नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. भजीचं नुसतं वास जरी आलं ना तरी खावीशी वाटते. तर आज आपण खुसखुशीत जाळीदार गोल भजी रेसिपी पाहणार आहोत. भजी पहा अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. चला तर बघूया रेसिपी. सर्वप्रथम मी इथे एक ते दीड कप बेसन घेतलं आहे. कांदा बारीक चिरून घातले आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या आहे. थोडीशी कोथिंबीर चिरून घातली आहे. चवीनुसार मीठ घातले आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा घातले आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घाला, कारण पीठ मध्यम भिजवून घ्यायचं आहे. तर मी आता हातानेच फेटून घेत आहे. अगदी चांगलं फेटलं जातं हाताने. आणि पीठ असं फेटून घेतलं की पीठ फुल फुलून येतं आणि पीठ हलकं होतं आणि मग भजी एकदम छान खुसखुशीत होते. किमान या पिठाला दोन ते तीन मिनिट फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता मी पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. आता सर्व एकसर फेटून घेत आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ देखील तयार झालेलं आहे. आणि इकडे तेल देखील छान गरम करून घेतलं आहे. तर तेलामध्ये अशा प्रकारे भजी सोडत आहे. तेल पूर्णपणे तापल्यावरच तेलात भजी सोडायचे आहेत. भजी सोडताना गॅस लो फ्लेमवरती ठेवला आहे आणि सगळी भजी सोडले, गॅस आता मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. भजी थोडेसे तळले गेले की दुसऱ्या बाजूने पलटावे. झारीने खाली वर करत भजी असे व्यवस्थित तळून घ्यावे. साधारण पाच ते पाच मिनिट भजी तळायला लागतात. खरपूस सोनेरी रंगापर्यंत तळून घेतला आहे. वरून अगदी खरपूस आणि आतून एकदम मऊसूत भजी. तर अशा प्रकारे भजी तळून झालेले आहेत. तर अशा प्रकारे गरमागरम भजी तयार आहे. तर ही भजी तुम्ही चटणीसोबत, चहासोबत किंवा नुसतं जरी खाल्लं तरी छान लागतो. हा काय विचारायचा प्रश्न आहे का? तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.